दिनेश शशिकांत शिंदे, शेतकरीच आहे मी स्वतःहून. तर माझं गाव वेळापूर, तालुका माळशिरस. तर आरडोर सीड्सचं अमुल्या फुरसुंगी म्हणून हे बीज घेतलेले आहे कंपनीकडून, जगदाळे म्हणून आहे ते, त्यांच्याकडून आपण घेतलेलं आहे. तर आपण 1 एकर क्षेत्र लागवड केलेलं आहे यंदा. तर तरी लागवड करून एक 15 दिवस झालेला आहे. उगवून क्षमता तर अतिशय चांगल्या पद्धतीने मिळाली, कारण 2 किलोमध्ये 1 एकर 10 गुंठ क्षेत्र लागलेलं आहे. अजिबात कुजवा वगैरे काय नाही. इथं प्लॉट सर्व पूर्ण फिरून बघितला तर करपाही कुठल्या प्रकारचा दिसून येत नाही. पाती अशा कुठे आखडलेल्या दिसत नाहीत, म्हणजे थ्रिप्समुळे असं काय दिसत. कांद्याची साईज बी आणि माना वगैरे पाती भरपूर प्रमाणात बाहेर पडलेल्या आहेत आणि साईज बी चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. कलर बी बऱ्यापैकी आहे. ज्या शेतकऱ्यांना कांद्याचं चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यायचं आहे अशा शेतकऱ्यांनी आरडोर सीड्सचं अमुल्या फुरसुंगी हे बीज घ्यायला काय हरकत नाही. मी आता हे माझ्या स्वतः शेतामध्ये लावलेलं आहे, भविष्यात पण लावणारच आहे. तरी शेतकरी बंधूंनी तुम्ही लावलेलं आहे स्वतः, तर तुम्ही पण लावायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.